नमस्कार, Loksandesh न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली-मिरज-कुपवाड महानगरपालिकेमध्ये आता मतदानाची धामधूम सुरू आहे. प्रत्येक प्रभागात उमेदवारांनी आपापल्या बाजूने मतदान होण्यासाठी कालपर्यंत त्यांनी प्रचार केला, परंतु आज परीक्षेचा दिवस असल्यामुळे त्यांनी पायाला भिंगरी बांधून परत मतदानाच्या ठिकाणी आपले मतदार आपणालाच मतदान करतील की नाही याची चिंता बाळगत आजही मंडळ फिरत आहेत. आज मतदान सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेचे मतदारांच्या आणि नागरिकांच्या मुलाखती घेतल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया आज आम्ही जाणून घेतल्या. Loksandesh न्यूजसाठी सचिन भादुले यांचा रिपोर्ट.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 17 मधील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे त्यांचं अंतःकरणपूर्वक आभार. जे कोणी अजून मतदान करणारे राहिलेले असतील, मतदान करणार असतील, सर्व युवा युवती, आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनींना विनंती आहे, कृपया आपण लवकरात लवकर मतदान करून घ्यावे ही आग्रहाची नम्र विनंती. Thank you.
Kupwad महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका चालू आहेत. आज मतदानाचा दिवस आहे. सर्व नागरिक मतदार बंधू भगिनींना एक नम्र विनंती आहे, आपण आतापर्यंत मतदान केलं ते खूप छान झाले, पण अजून जे राहिलेले मतदान आहेत त्यांनी या मतदानाचा पवित्र कार्य पूर्ण करून घ्यावं आणि आपलं मत देऊन आपल्याला म्हणजे या प्रक्रियेचा भाग पूर्ण करावा. एवढंच पाहिजे.
मृणाल चेतन पाटील, वॉर्ड नंबर 17मधून क गटातून शिंदे शिवसेना गटातून उभी आहे आणि मी माझ्या मतदार बंधू भगिनीचं आतापर्यंत सकाळपासून ज्यांनी ज्यांनी बाहेर पडून मतदान केलेलं आहे त्या सर्व मतदार बंधू भगिनीचे मी आभार मानत आहे. आणि अजून पण ज्यांनी अजून मतदान केलेलं नाही त्या सगळ्या माझ्या मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करते की सगळ्यांनी घरातून बाहेर पडावं आणि मतदान करावं, एवढंच मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.
आज या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे निवडणुकामध्ये आज मतदान सुरू आहे. आज सकाळपासून चांगलं मतदान होत आहे आणि आता सकाळपासून झालेले मतदान करणाऱ्यांना सगळ्यांचे मी आभार मानते. आणि इथून पुढे अजून जे केले नाही आणि 5च्या आत येऊन मतदान मनापासून करून आम्हाला सहकार्य करावे. आणि आज या ठिकाणी सांगतो, बीजेपी विजय हो.
नमस्ते. सांगली मिरज कुपवाड 2026 महानगरपालिका निवडणूक. वार्ड नंबर 17मध्ये मागच्या वेळच्या इलेक्शनमध्ये मतदानाची टक्केवारी थोडी कमी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढा मोठा अधिकार दिलेला आहे मतदान करण्याचा. हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि आतापर्यंत 40-50% मतदान झाले. त्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानते. आणि जो आपला सुशिक्षित वर्ग आहे त्यांनी कृपा करून आपलं मत आहे ते मतदान करून आपल्या लोकशाही बळकट करावी अशी मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करते.
प्रतिसाद मिळालेला आहे आणि इथून पुढे ही 5 पर्यंतच टायमिंग आहे, तर लवकरात लवकर घरातल्या महिलांनी आपलं काम संपवून आपलं हक्काचं मतदान निभावावं अशी मी आपल्या सर्व महिलांना विनंती करते. धन्यवाद.
करतो की 5:30ची वेळ आहे, 5:30 वाजेपर्यंत आपण सर्वांनी आता जसा सकाळी प्रतिसाद दाखवला तसा दुपारच्या टप्प्यामध्ये दाखवून जास्तीत जास्त मतदान करावे अशी मी नम्र.